जय हिंद मित्रांनो, मी Kirtik Sadade आज आपलं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लास्ट आपण व्हिडिओ पाहिला होता ज्यामध्ये CIDCO BAMANDONGRI 2022चे जे विजेते होते, ज्यामध्ये 6 लाख रुपयाचा आपल्याला सर्वांना कमी झाल्याचा हे आनंद होताच, बट त्यानंतर 7849 मधले हे फक्त होते 4800 विनर, बट उरलेले जे उर्वरित 1300 लोक जे होती ज्यांनी फ्लॅट आपले सरेंडर केलेले because of the प्राइसिंगमुळे, तर त्यांचं पुढे झालं काय, तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. असा हा व्हिडिओ जो आहे त्यांनी शेवटपर्यंत पाहावा.
हॅलो.
हॅलो, मी तुमचा बामणडोंगरीचा फ्लॅट काही कारणामुळे तुम्ही सरेंडर केला होता. त्यात आधी तुमची प्राईस 35 लॅक होती, आता ती 29 लाख रुपयावर आली आहे. जर तुम्हाला तो फ्लॅट पुन्हा हवा असेल ते फक्त तुम्हाला आम्हाला 2 ते 3 लाख रुपये परत देऊन तुम्ही हा फ्लॅट मिळवू शकता. तर हा असा जर तुम्हाला कॉल आला असेल तर तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहू शकता. तर ज्यांनाही असे काही कॉल आले असतील तर त्यांच्यासाठी माननीय श्री gajanan kale साहेबांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती, तर ते तुम्ही आता पूर्ण ऐकू शकता या व्हिडिओमध्ये.
या 1300 लोकांना ज्यांनी घर सरेंडर केलेलं आहे त्यांना सिडकोच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही एजंट आणि दलालांचे फोन येत आहेत. मी CIDCO एमडींना विनंती करतोय, हे दलाल आणि एजंट हटवा. कुठल्याही पद्धतीने 2-2 2.5-2.5 लाख रुपये मागितले जात आहेत लोकांकडून, जे अत्यंत सर्वसामान्य आणि गोरगरीब लोक आहेत. आपण हे दलाल हटवा आणि यांच्या माध्यमातून असलेले जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा, अशी सुद्धा मागणी या माध्यमातून मी करतो.
तर आपण आता स्क्रीनवर पाहू शकता फोटो जो आहे महाराष्ट्राचे लाडके नेते माननीय श्री raj thakare, त्यांच्यासोबत माननीय श्री gajanan kale साहेब जे राज्य प्रवक्ता, मुंबई शहर अध्यक्ष आहेत, तर यांनी आपल्यासाठी एक लढा उभारला आहे. जे 1300 गोरगरीब जनता आहे ज्यांना फ्लॅटपासून वंचित राहिले होते, ज्यांचा सिडकोमध्ये नंबरही आला बट त्या प्राइसिंगमुळे त्यांना फ्लॅट परवडत नव्हते, त्यांनी सरेंडर केलेला, तर त्यांच्यासाठी हा लढा माननीय श्री gajanan kale साहेब आपल्यासाठी लढणार आहेत. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ ऐकू शकता पुढचा.
शिवाय 1300 लोकांनी घर परवडत नाही, 35 लाख रुपये किंमत परवडत नाही म्हणून घरं सरेंडर केली होती. या 1300 लोकांना सुद्धा परत एकदा या योजनेअंतर्गत संधी मिळावी आणि त्यांना घरापासून वंचित ठेवू नये अशी सुद्धा मागणी आम्ही आज या माध्यमातून करतोय.
लेटरही आपण जसं पाहू शकता हे मनसेचा लेटर आहे जो त्यांनी अधिकृतपणे सिडकोच्या MD ऑफिसला जाऊन दिलेला आहे. तो ऑफिशियल पत्र आहे, हे तुम्ही स्क्रोल करून किंवा व्हिडिओ पॉज करून सुद्धा पाहू शकता. मी स्क्रीनवर प्रेझेंट करतो आहे.
1300 लोकांनी घर सरेंडर केलंय, त्या 1300 लोकांना सिडकोच्या ग्राउंड फ्लोअर पासून ते वरच्या फ्लोअरपर्यंत काही फिरत असलेले एजंट आणि दलाल आहेत.
या एजंट आणि दलाल गेल्या काही दिवसांपासून या 1300 लोकांना फोन करतायत की तुम्ही आम्हाला 2 ते 2.5 लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला पात्र ठरवतो आणि तुम्हाला हे घर मिळवून देतोय. माझी CIDCO एमडींना या माध्यमातून विनंती आहे, आग्रह आहे, मागणी आहे आणि मनसेचा इशारा आहे. या एजंट आणि दलालांना सुद्धा माझा इशारा आहे, याच्या पुढे एकही फोन जर या 1300 सरेंडर केलेल्या CIDCO धारकांना आपला गेला तर रस्त्यावर चोपून काढू. आताही माझ्याकडे काही नंबर आलेले आहेत. सध्याच्या घडीला हे नंबर मी जाहीर करत नाहीये, ना त्या CIDCO अधिकाऱ्यांची नावं जाहीर करत आहे, ना त्या एजंटची नावं जाहीर करत आहे. पण जर गरज पडली तर ही नावं पुढे पत्रकार परिषद घेऊन त्या CIDCO अधिकाऱ्यांची, त्या एजंट दलालांची आम्ही जाहीर करू आणि रस्त्यावरती चोपून काढू, हा सुद्धा इशारा इथे देतोय.
तर सर्वसाधारण आता आपल्याला प्रश्न येत आहे अलॉटमेंट लेटरबद्दल की अलॉटमेंट लेटर आपल्या कधी येणार आहे. तर येत्या काही दिवसातच आपल्याला अलॉटमेंट जे आहे तुम्हाला ऑफिशियली तुमच्या वेबसाईटवर किंवा माझ्या चॅनलवर देखील जसं आलं की मी तुम्हाला पब्लिश करणार आहे. सो काही दिवसाचाच कालावधी राहिलेला आहे, तर थोडा होल्ड करा. नक्कीच तुम्हाला अलॉटमेंट लेटर हे तुम्हाला लवकरात लवकर डिस्प्ले होईल. शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद.